माजी nagarsevak भारतीय जनता पार्टी दया गायकवाड यांच्या प्रयत्नाला यश. गेल्या अनेक दिवसांपासून माजी nagarsevak भारतीय जनता पार्टी दया गायकवाड हे सतत आपल्या प्रभागामध्ये लोकांच्या हितासाठी काम करत आहे. त्यांनी सतत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आमदार यांच्या इथून प्रयत्न करून ते निधी आणून गौरीपाड्याचा त्यांनी कायापालट केला आहे. त्या अनुषंगाने वृंदावन रेसिडेन्सी ते साई चौक योगीधामपर्यंत रस्ते काँक्रिटीकरण करून नागरिकांना एक चांगला रस्ता हवा म्हणून त्यांचे प्रयत्न चालू होते. अखेरकार त्यांच्या प्रयत्नाला यश आले आणि राज्याचे उपमुख्यमंत्री त्यांचे नेतृत्व हा राष्ट्रीय सहा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. विशेष म्हणजे या भूमिपूजन राज्याचे उद्योग खाद्यमंत्री संजय सावकारे यांच्या हस्ते नारळ फोडून सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाप्रसंगी माजी आमदार नरेंद्र पवार, वैभव विश्वनाथ भोईर, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी अर्जुन म्हात्रे, भगवान म्हात्रे, श्याम मुरकुटे तसेच समस्त गौरीपाडा नागरिक महिला मंडळ व पदाधिकारी मोठ्या संख्येमध्ये उपस्थित होते. आलेल्या सर्व मान्यवरांचे दया गायकवाड यांच्या वतीने स्वागत व अभिनंदन करण्यात आले. तसेच उपस्थित नागरिकांनी दया गायकवाड यांच्या कार्याबद्दल खूप कौतुक केले.
धडाडीचे नगरसेवक माझे छोटे बंधू दया गायकवाड, युवा सेनेचे सरचिटणीस वैभव विश्वनाथदादा भोईर, भारतीय जनता पार्टीचे या भागातले नेते अर्जुनदादा म्हात्रे, कुठे भगवान म्हात्रे, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते आदरणीय नरेंद्र सिंगजी, पप्पूभाई मिश्रा, पौर्णिमाताई, संगीताताई, आता सगळ्यांची नावं मी घेत नाही. आणि या भागातले सर्वच्या सर्व रहिवासी की ज्या रहिवाशांनी या भागात आमचा अध्यक्ष पंडू, या भागातल्या रहिवाशांची अनेक दिवसापासून मागणी होती. खरं तर महानगरपालिका सध्या अस्तित्वात नाहीये, पण तरी देखील आपल्या या परिसरातल्या लोकांना आपला नगरसेवक आजही या क्षणात देखील दया गायकवाड वाटतो, ही गोष्ट खरी आहे आणि सगळ्या जणांना त्याकरता जोरदार टाळ्या वाजवा.
जो लौट के घर ना आए, ए मेरे वतन के लोगों, जरा आँख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, तुम भूल न जाओ उनको, इसलिए सुनो ये कहानी, जो शहीद हुए हैं उन।
वृंदावन रेसिडेन्सी ते साईबाबा चौक येथील हा कॉन्क्रीट रस्ता अर्धवट राहिलेला. याच्या अगोदर विश्वनाथदादा भोईर यांनी मला इलेक्शनच्या अगोदर फोनद्वारे सांगितलेले की दया, तुझ्या वार्डातला एक महत्वाचा रस्ता कोणता असेल तो मला तू सुचव, तर कुठला तुझा रस्ता महत्वाचा आहे तो आपण मी निवडून आल्यावर करू. त्याच्यानंतर मी दादा निवडून आल्यानंतर त्यांच्या घरी गेलो आणि त्यांच्या निदर्शनास आणलं की असा असा विषय आहे, आपण या रोडविषयी काय निधी देणार होते. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आता ह्या रस्त्यासाठी जो वृंदावन रेसिडेन्सी ते साईबाबा चौक परंतु योगीधामपर्यंत ह्या रस्त्यासाठी 50 लाखाचा निधी मंजूर झाला आहे. हा निधी आपल्याला उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, एकनाथ शिंदे साहेब यांच्या निधीतून मिळालेला आहे. आणि याचा पुढचा निधी 50 लाखात हा रोड पूर्ण कंप्लीट होणार नाही. याचा पुढचा निधी आपले आमदार साहेब विश्वनाथदादा भोईर यांनी 1 कोटीचा निधी पुढचा दिलेला आहे, तर जेणेकरून हा रस्ता तिथपर्यंत पूर्ण होईल असा त्याची पण निविदा मला वाटतं या 7-8 दिवसात निघेल. मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळात भाजपा आणि शिवसेनेचं जे सरकार आहे ते अत्यंत जोमाने काम करत लोकांच्या काही समस्या आहेत त्या तडीस नेतील. एवढं बोलून माझे 2 शब्द संपवतो. धन्यवाद.